नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण उंबर या झाडाविषयी माहिती बघणार आहोत. तर हे उंबराचं झाड आहे. उंबराच्या झाडाच्या खाली हे पाणी हे निश्चित असतं. याच्या खाली विहीर बोर घेतात. इथं बघू शकतो, इथं आपण बाजूला बघा, हे उंबराच्या झाडाखाली इथं विहीर घेतलेली आहे आणि विहिरीमध्ये पाणी कसं आहे बघा, भरपूर तुम्हाला पाणी दिसत असेल. तर उंबराच्या झाडाखाली पाणी हे निश्चित लागतं. तसंच हे उंबर जे झाड आहे याच्या औषधी उपयोग भरपूर आहेत याच्या उंबराच्या झाडाचे. आणि या उंबराच्या झाडाच्या मुळीमधून सुद्धा आपण आज पाणी घेणार आहोत. तर या पाण्याचा उपयोग मी तुम्हाला उद्या सांगणार आहे, कारण का आज दिवस मावळत आलेला आहे. आणि इथं आपण बघू शकतो, हे आता मी इथं खड्डा करायला लागलेला आहे, थोडं अंतर नाही. तर ही उंबराचं झाड आहे इथं आणि ही मुळी आहे उंबराची. तर ही आज आता दिवस मावळत आलेला आहे आणि इथं आपण काय करणार आहोत, ही मुळी इथून असं आपण खांदून इथं कट करणार आहोत. कट करून याच्या खाली एक आपण असं भांडं ठेवणार आहोत पाण्यासाठी याच्या. आणि याचं भांडं कसं ठेवायचं हे मी दाखवतो तुम्हाला. आणि याच्या भांड्यामध्ये किती पाणी जमणार हे काय आपल्याला उद्या समजेल सकाळी. तर आपल्याला ही मुळी उघडी करावं लागणार आहे या उंबराच्या झाडाची. तर मित्रांनो, या प्रकारे असा आपण इथं खड्डा केलेला आहे आणि खड्डा हा जो आपण हंडा आहे तर या मुळीच्या खाली बसेल असा इतका खड्डा केलेला आहे. हे मोठी मुळी आपण सोडून दिलेली आहे, याचा एक छोटी मुळी ही आपण इथं कट केलेली आहे, कारण झाड पण असं वाचलं पाहिजे. झाड मोठी मुळी कधी तोडायची नाही, कारण त्याला झाडाला कायमस्वरूपी आपल्याला मारायचं नाही आहे. तर याच्या खाली आपण हंडा ठेवलेला आहे आणि या हंड्यामध्ये काळी कचरा किंवा आपण हे रात्रभर भांडं असं ठेवणार आहोत, त्यामुळे याच्यामध्ये काही आपण घाण पडू नये यासाठी आपण हे असं झाकून ठेवणार आहोत व्यवस्थित असं, जेणेकरून यामध्ये काळी कचरा किंवा काय असा कीटक वगैरे जाऊ नये यासाठी आपण असं झाकून ठेवणार आहोत रात्रभर. आणि हे आपण उद्या बघणार आहोत येऊन इथं याचं नेमकं काय झालं ते.
तर हे उंबराचं झाड आणि इथे याची अशी एक मुळी गेलेली आहे. तर इथं खाली आम्ही असं थोडं उकरलं आणि उकरून याच्या खाली एक भांडं ठेवलं आणि हा कपडा याच्यासाठी की वरून जे काही किडे वगैरे असेल समजा किंवा कचरा या पाण्यामध्ये जाऊ नये याच्यासाठी हा कपडा ठेवलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत उकरून, म्हणजे काढून किती पाणी आलेलं आहे इथं. जवळून दाखव. तर आम्हाला साधारण हे अर्धा हंडा पाणी आलेलं आहे इथं. इकडे जवळ दाखव. हे इथं अशी मुळी तोडली होती आणि या दोन्ही मुळीतून या हंड्यामध्ये पाणी पडलेलं आहे आपल्याला इथं याच्यामध्ये. तर एवढा रात्रभरातून आम्हाला साधारण एक 4 लिटर पाणी असेल याच्यात, या हंड्यामध्ये हे पाणी दिसतंय. तर एवढं पाणी आम्हाला रात्रभरातून मिळालेलं आहे. तर हे याला उंबर किंवा औदुंबर असं पण म्हणतात. आणि याचं जर आपण पान तोडलं तर याच्यातून असं दूध निघतं बघा, हे पांढरं हे दिसत असेल, हे याला दूध निघलेलं आहे. तर आपण गालफुगी वगैरे येते तर त्या गालफुगीवर याचं जर दूध लावलं तर ती गालफुगी जी असते ती खूप लवकर आपली नीट होते. किंवा आपला अचानक पाय वगैरे आकडला, कंबर आकडली, अचानक असं जाम झाल्यासारखं होतं, तर त्यावेळेस हे दूध त्या ठिकाणी लावायचं आहे. तर एक किंवा दोन वेळेस असं जर लावलं तर ते जे आकडलेला भाग आहे ते एकदम असा मोकळा होतो. जर शीर वगैरे आकडलेली असते तर तो भाग असं 2 दिवसात जर लावलं तुम्ही सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ, तर तो भाग लवकर मोकळा होतो, म्हणजे शीर जर आकडलेली असेल तर. आणि याचा आणखी दुसरं एक विशेष, हे दूध जे आहे हे सकाळी किंवा संध्याकाळी च्या वेळेस निघतं. तुम्ही दिवसा जर याला दूध काढण्याचा प्रयत्न केला तर जसं पाहिजे तसं निघणार नाही. तर जास्त जर आपल्याला पाहिजे असेल तर सकाळी किंवा संध्याकाळीच याचं दूध निघतं. आणखीन याचा दुसरा एक फायदा म्हणजे जर अग्नीनं जळालेलं असेल, भाजलेलं असेल कुठं, तर याची या उंबराची साल काढायची आणि उगळायची आणि त्या जागेवर लावायची. त्याच्यामुळं आग लवकर शांत होते आणि जखम लवकर भरून येते. आणि हे जे झाडं असतात हे नदीकाठी किंवा ओढ्याच्या काठी अशा ठिकाणची झाडं, त्या ठिकाणचं झाडातलं पाणी जे असतं, आपण आता पाणी काढलेलं आहे तर त्या ठिकाणीच हे पाणी जास्त निघतं, बाकी इतर ठिकाणी पाणी निघत नाही. आणि हे पाणी जे आहे आपण काढलेलं हे दिवसा निघत नाही, हे फक्त संध्याकाळच्या वेळेस निघतं. ठीक आहे, आपण काढलेलं आहे उंबराचं, तर या हंड्यामधून आपण हे बाटलीमध्ये भरून घेत आहोत.
हे बघा, अशा पद्धतीचं हे पाणी निघलेलं आहे, एकदम शुद्ध पाणी निघलेलं आहे. हे पाणी आरोग्यासाठी खूप आरोग्यदायी आहे. हे पाण्याची चव आपण बघूया. आपण जसं पाणी पितो, विहिरीचं वगैरे पाणी किंवा जे आपण फिल्टर पाणी असतं, त्या पद्धतीनं या पाण्याची चव आहे एकदम. म्हणजे ते पाणी आणि पिलं आणि हे पाणी पिलं तर कुठलं पाणी हे समजणार नाही. तर या पाण्यामुळे आपल्या शरीरातली जी उष्णता असते ते उष्णता निघून जाते. तसंच या पाण्याचा उपयोग हे गर्भाशयाचे नळ्या जे असतात आपले ट्यूब्स, हे ब्लॉक झालेले असतात, त्याच्यामुळे गर्भ राहत नाही. तर हे पाणी जर घेतलं तर ते जे ट्यूब चॉकअप झालेले आहेत गर्भाशयाचे, तर त्यांना मोकळे होतात. तसंच हे पाणी घेत असताना लहान मुलांनी 1 चमचा आणि मोठ्यासाठी 2 चमचे या पद्धतीनं घ्यायचं आहे. तर यामुळे आपल्या अंगातली उष्णता हे निघून जाईल. तर बघा, हे 4 बाटल्या आहेत, तर हे अर्धी आहे, तर 3.5 लिटर पाणी आम्हाला निघलेलं आहे याच्यातून.
औदुंबर जल म्हणजे उंबराचं जे पाणी असतं याचा औषध उपयोग म्हणजे लहान मुलांच्या देवी, गोवर, कांजण्या, विषमज्वर म्हणजेच टायफॉईड यावर. तर काय करायचं, औदुंबर जल हे 1 चमचा व साखर 1 चमचा असं दररोज द्यायचं आहे. त्यामुळे हे वरील सर्व रोग हे निश्चितच बरे होतात. तसेच आजारानंतर अंगात येणारी उष्णता किंवा जे कडकी म्हणतो आपण, तर त्याला काय करायचं, औदुंबर जल हे दररोज 1 चमचा साखरेबरोबर घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे स्त्री पुरुषांचे सर्व अंगातील उष्णता, हातापायांची आग, डोळ्याची आग, मूत्राशयातील आग, डोके नेहमी गरम राहणे, यासाठी काय करायचं, औदुंबर जल म्हणजे हे उंबराचं जे पाणी आहे हे दररोज 2 चमचे आणि 10 ग्रॅम साखर एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे हे उष्णता वगैरे सर्व जे काय आहे ते सर्व दूर होते. तसेच याचा आणखीन दुसरा उपयोग म्हणजे स्त्रियांचे मासिक पाळीचे दोष, गर्भाशयाचे दोष, लाल पांढरा प्रदर, व वांझपणा यावर सुद्धा हे खूप उपयोगी आहे. तर हे उंबराचं जे पाणी आहे हे 2 चमचे सकाळी आणि 2 चमचे संध्याकाळी घेतले तर हे वरील दोष हे दूर होतात. तसेच गलगंडावर काय करायचं, या उंबराच्या दुधात शेंदूर मिळवून त्या गलगंडावर लावायचा, त्यामुळे हे जे गलगंड आहे ते जिरून जातं. तसेच याचा आणखीन उपयोग म्हणजे गर्भपात होतो असे वाटल्यास औदुंबर जल हे 4 चमचे व साखर 20 ग्रॅम एकत्र करून घ्यायचं आहे. हे दररोज असं घ्यायचं आहे, त्यामुळे पडता गर्भ हा स्थिर होतो. तसेच बहुमूत्र रोग म्हणजे सारखं सारखं लघवीला आपल्याला जावं लागतं आहे, तर याला काय करायचं, हे उंबराचं जे पाणी आहे ते दररोज 1 चमचा असं 1 महिना घ्यायचं आहे, त्यामुळे हा रोग निश्चितच जातो.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमधून सांगा. एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.